हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी बंजारा समाजाचे नेते सुरेश राठोड यांनी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील नऊ दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. आज दिनांक अकरा सप्टेंबर रोजी बारा वाजता दरम्यान उपोषणाला स्थानिक पातळीवर मोठा पाठिंबा मिळत असून सामाजिक कार्यकर्ते व समाजबांधव उपोषणस्थळी उपस्थित राहत आहेत. सरकारने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा आंदोलक सुरेश राठोड यांच्याकडून देण्यात आला आहे.
माझ्या मागण्या आहेत हैदराबाद गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाला एस टी प्रवर्ग पाहिजे, कारण की एकोणीसशे एक, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस मध्ये ज्या बी जनगणना जेवढ्या झालेल्या आहेत त्याच्यात बंजारा म्हणून नोंदी आहेत आणि सर्वाधिक बंजारा सर्वात जास्त समाज आहे. त्यानंतर हैदराबादमधून पाच जिल्हे तुटलेत आपले त्यावेळेस एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाच जिल्हे तुटून महाराष्ट्र रचना होण्यासाठी जवळजवळ पाच सहा वर्ष लागले, कारण की एकोणीसशे छप्पन पर्यंत महाराष्ट्र रचना झाली नाही. तोपर्यंत एस टी प्रवर्गाच्या आम्हाला सुविधा भेटलेल्या आहेत. त्यानंतर एकोणीसशे साठला महाराष्ट्र रचना झाली, त्यावेळेस विजय एन टी विजय ए मध्ये आम्हाला समाविष्ट करण्यात आले. तर आमचा घात करण्यात आला. तरी मायबाप जनतेला माझा विचार आहे सं की एस टी आरक्षण हा का आमचा का नवीन लढा नाही, आमच्या जुन्याच नोंदी आहेत, पंधराशे एकाहत्तर पासून नोंदी आहेत, तरी त्या नोंदी गॅजेटनुसार आम्हाला शासनाने त्वरित एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे हे कळकळीची नम्र विनंती आहे.
स्थानिक भेटीला आले होते का?
स्थानिक आमदार संतोष बांगर दादा आले होते आणि माजी आमदार गजाननजी घुंगे हे साहेब आले होते. पालकमंत्री येथूनच गाड्या गेल्या, गाड्यामधून फक्त पाहिलं आम्हाला, ते काही इथं थांबलंही नाही काही नाही. त्यामुळे आमच्या बंजारा समाजाचा भरपूर रोष आहे. त्यांचं काम होतं, कारण की पालकत्व म्हणल्याच्या नंतर त्यांची जबाबदारी आम्हाला कसं पोसायचं कसं ठेवायचं, पण त्यांनी माझ्या समोर जवळ आला बी नाही, तो इथे फिरकला नाही. त्यामुळे बंजारा समाजाकडून त्यांचा निषेध करण्यात येत आहे.
आज
माझी अशी भूमिका आहे, महंत चार पाच आमदार आपल्या समाजाचे येणार आहेत, मोठे नेते येणार आहेत. माझी अशी विनंती आहे की हा लढा मी चालूच ठेवणार आहे, कारण की रामराव महाराजांनी जो लढा उचललेला आहे त्यांचं स्वप्न मी पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. इथे नाही झालं तर मी ज्या जागी मनोजदादा जरांगेने उपोषण केलेले आहे त्या जागी त्याला सत्याचं फळ मिळालेले आहे, त्या जागी अमरण उपोषण करून शासनाला एक दिवसीय अधिवेशन घेऊन त्यांनी प्रस्तावना करून राज्यपालांची सही घेऊन केंद्राकडे पाठवावं, तर आम्ही त्यावेळेस आम्हाला सक्सेस होईल. आणि दुसरी बाब आहे, जर उशीर लागत असेल, धनगर समाजाला ज्याप्रमाणे सोयी सुविधा एस टी प्रवर्गाच्या दिलेल्या आहेत त्या सुविधा तात्काळ चालू कराव्या, ही माझी सरकारकडे मागणी राहील.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की बंजारा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्यांची ठोक भूमिका तुम्हाला जाहीर पट्टीमध्ये दिल्यात, काय सांगा?
त्याचं जाहीरपटाबद्दल त्याचा मी भरपूर अभिनंदन करतो, बंजारा समाज त्याला अभिनंदन करत आहे. मी त्यांनी सुद्धा त्यांचे सुद्धा आभार मानतो, त्यांची सुद्धा मदत घेणार आहे, त्यांची सुद्धा भेट घेणार आहे.